मित्रांनो, हातचं सोडून दुसऱ्याच्या मागे लागणे हे आपल्या बाबतीत बऱ्याचदा घडत असतं. जे आपल्याला मिळालंय ते सोडून आपण दुसऱ्याच्या मागे लागतो, नंतर हेही मिळत नाही आणि तेही मिळत नाही, असं बऱ्याचदा होत असतं. पण हे फक्त माणसांतच नाही तर प्राण्यांमध्ये देखील होतं. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बिबट्या रस्त्यावर रानडुकराची शिकार करतो. तो ते रानडुकर तोंडात घेऊन निघतोच, त्याला अजून एक रानडुकर दिसतं. त्याला पाहून तो तोंडातील शिकार केलेला रानडुक्कर सोडतो आणि दुसऱ्या रानडुक्कराच्या मागे धाव घेतो. ते तेथून धूम ठोकून पळून जातं आणि मागे फिरल्यावर ज्याची शिकार केली होती तेही निसटून गेलं होतं. त्यामुळे अतिलोभाच्या पायी बिबट्याच्या हाती काहीच लागलं नाही. हे संपूर्ण दृश्य तेथे कारमध्ये उपस्थित असलेल्या व्यक्तींनी शूट केलं आहे. भारतीय वनसेवा अधिकारी सुशांत नंदा यांनी त्यांच्या ट्विटर आयडीवर हा व्हिडिओ शेअर केला आहे. जर त्या बिबट्याला जे मिळालं होतं त्यात जर त्यांनी समाधान मानलं असतं तर त्याच्यावर आज ही परिस्थिती आली नसती. निसर्ग देखील आपल्याला हे वारंवार सूचित करत असतो. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
It's bog. My that thing.